आज आपण खिरीचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत. ही स्पेशली उडपी, मँगलोर ह्या कर्नाटकातल्या काही भागांमध्ये केली जाते. ही तिकडची ट्रॅडिशनल रेसिपी आहे ज्याचं नाव आहे appe Payasam. बऱ्याच ठिकाणी ह्याला पुरी पायसमसुद्धा म्हटलं जातं. तर आता इथे पुरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी एवढा मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये तीन चमचे एवढा बारीक रवा मी घातलेला आहे. आपल्याला ह्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्यामध्ये चवीपुरती आपण थोडी साखर घातली आहे, थोडंसं मीठ ॲड केलं आहे आणि त्यानंतर एक चमचा आपण ह्यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. तर तूप आपण गरम वगैरे करून न घेता आपण असंच घातलेलं आहे. आपल्याला हे मोहन म्हणून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता व्यवस्थित ह्या जे आपण घातलेलं तूप आहे हे आपल्या मैदा आणि रव्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपली पुरी जी आहे ती अगदी खुसखुशीत होते. तर हे व्यवस्थित सगळीकडे चोळून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून चपातीपेक्षा अगदी थोडंसं सैलसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा असल्यामुळे आपण थोडं थोडं पाणी अंदाजाने घालून ह्याचं पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. करायला अतिशय सोपी आहे, परत कमीत कमी इंग्रेडियंट्स ह्यासाठी लागणार आहेत. त्यामुळे कधीही तुम्ही कोणत्याही धार्मिक कार्यासाठी किंवा घरामध्ये काही पाहुणे येणार असतील तर एक वेगळी रेसिपी म्हणून सुद्धा तुम्ही ही नक्कीच ट्राय करू शकता. तर आता हातावर थोडंसं मी पुन्हा तूप घेते आणि ते आपण ह्या आपण जो मळलेला गोळा आहे मैद्याच्या पिठाचा त्याला लावून व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेतलेला आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया, म्हणजे ह्यात घातलेला जो रवा आहे तो थोडासा फुलेल. तर एक पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. आता खीर म्हटलं की दूध आलंच, तर त्यासाठी मी इथे एक लिटर एवढं फुल फॅट मिल्क मी घेतलं आहे. तर हे आपण गॅसवरती बारीक फ्लेमवर गरम दूध आपल्याला खूप जास्त आटवून वगैरे जास्त घ्यायचं नाही आहे.
करत ठेवले.
आपली संपूर्ण तयारी बाकीची होईपर्यंत मंद आचेवरती दूध आपण गॅसवर ठेवून दिलं. त्याच्यावरती दोन ते तीन वेळा थोडी थोडी साय आली, ती मी चमच्याने एकत्र त्या दुधामध्ये केली. त्यानंतर अर्धा वाटी एवढी साखर मी ह्यामध्ये ॲड केली आहे. आपण आपल्या गोडीप्रमाणे कमी जास्त त्याचं प्रमाण करू शकतो. तर साखर विरघळली की ह्यामध्ये आपण वेलचीची पावडर ॲड करणार आहोत. तर तुम्ही कधी वेलचीची पावडर तर कधी ह्यामध्ये तुम्ही जायफळाची पावडर ॲड करू शकता. म्हणजे दोन्ही वेळेला तुम्हाला वेगवेगळी टेस्ट जी आहे ती खिरींना देता येते. थोडंसं आपण ह्यामध्ये केशर घातलं आहे, कारण केशरमुळे जो छान असा हलकासा पिवळा असा रंग येतो आणि जी टेस्ट येते ना त्यामुळे खूपच छान अशी आपली खिरीचा स्वाद येतो. तर आता ह्यामध्ये बारीक चिरलेले बदाम आणि त्याचबरोबर एक चमचा एवढीशी चारोळी घातली आहे. तर आता हे सगळं आपण एकत्र व्यवस्थित करून घेऊया आणि ह्यासाठी लागणाऱ्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपण करेपर्यंत आपलं दूध जे आहे त्याला उकळी आली की गॅस बंद करून ठेवणार आहोत. तर आता इथे आपलं पीठ जे आहे ते दहा मिनटं इथे झाली आहेत, दूधसुद्धा आपलं तयार आहे. तर लगेचच आपण ह्याच्या पुऱ्या करणार आहोत.
तर ही जी खीर आहे appe payasam, ह्यामध्ये छोट्या छोट्या पुऱ्या केल्या जातात आणि मग त्या हाताने चुरून त्या आपण खिरीमध्ये घालायच्या. पण त्यासाठी छोट्या छोट्या पुऱ्या करण्यासाठी खूप जास्त वेळ जातो, म्हणून मी काय करणार आहे, ह्या पिठाची एक मोठी चपाती लाटून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घेणार आहोत. तर आधी सुरुवातीला चपाती ह्याची आपण लाटून घेऊया. खूप जास्त आपल्याला जाडही लाटायची नाही आहे आणि खूप पातळही करायच्या नाही आहेत. ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या अगदी छान खुसखुशीत अशा होतात आणि अगदी बिस्किटासारख्या होतात. तर हे बिस्किटासारख्या शंकरपाळ्या जर आपण दुधामध्ये घातल्या तर दुधामध्ये घातलेलं केशर, त्यानंतर साखर ह्या आणि असं छान क्रीमी असं जे दूध आहे ह्याचा सगळा स्वाद जो आहे ह्या बिस्किटासारख्या शंकरपाळ्यांमध्ये उतरतो आणि एक क्रीमी असं छान गोड अशी खीर तयार होते. अगदी करायला सोपं आहे, तुम्ही बघितलं खूपच पटापट अशा ह्याही आपण रेसिपी तयार करू शकतो आणि ही तुम्ही गो थंड किंवा गरम दोन्ही पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता. तर आता ह्याच्या शंकरपाळ्या इथे मी पाडून घेतल्यात, अगदी पटापट तयार झालेल्या आहेत. सगळ्या शंकरपाळ्या कापून घेतल्यात आणि तेल इथे गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ह्या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. मी माझ्या घरी ही खीर बऱ्याच वेळा बनवली, घरच्यांनासुद्धा ती खूपच आवडते आणि ह्या शंकरपाळ्या करता करता मुलं अर्ध्या शंकरपाळ्या येता जाता खायलासुद्धा लागतात. खायला खूप गोड लागतात कारण ह्यामध्ये आपण मीठही घातलं आहे, थोडंसं साखर पण घातली आहे, त्यामुळे त्या अगदी बेचवण्या लागतात, छान बिस्किटासारख्या लागतात, त्यामुळे त्या मुलं पटापट खातातसुद्धा. तर आता इथे आपण ह्या शंकरपाळ्या अगदी थोड्याशा हलक्याशा गुलाबीसर रंगावर झालेल्या आहेत, छान त्याला डार्क असा ब्राऊन रंग आला, थोडासा क्रिस्पीनेस आला की आपण त्या काढून घ्यायच्या आहेत. गौरी गणपतीला खास करून किंवा काही सणांच्या दिवशी एक वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही ही खीर नक्कीच ट्राय करून बघा. तर आता आपल्या ह्या सगळ्या शंकरपाळ्या इथे तळून झालेल्या आहेत, ही आपण आता तेलातून बाहेर काढूया आणि त्यानंतर सेकंड बॅचसुद्धा मी इथे तोपर्यंत लाटून कापून शंकरपाळ्या ठेवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी तळून घेते. दूध जर एका बाजूला तयार असेल तर ह्या शंकरपाळ्या पटापट करून घ्यायच्या आणि सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण त्या दुधामध्ये घालायच्या. जर झालेल्या झालेल्या जर तुम्ही घातल्या तर काही शंकरपाळ्या ज्या आहे आधी घातल्या त्या थोड्या नरम पडतात आणि नंतर घातलेल्या ज्या आहेत त्या थोड्याशा कडक राहतात. म्हणून आपण ही जी खीर आहे ही जेवायला वाढण्याच्या आधी एक जवळजवळ दहा मिनटं आधी आपण ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपण ह्या दुधामध्ये मुरवत ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या मी इथे तळून घेते.
खूपच छान रंग आलाय आणि इतक्या छान फुगतायत, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. ह्या तुम्ही कशाही म्हणजे नाही फुगल्या तरीही चालेल, चप्पट फुगलेल्या कशाही केल्या तरीही चालणार आहेत. त्यामुळे ह्या फुगल्याच पाहिजे वगैरे असं नाही आहे, पण त्याचा जो क्रिस्पीनेस आहे तो अगदी व्यवस्थित त्याला खुसखुशीतपणा आला पाहिजे. तर आता इथे तुम्हाला मी दाखवते, अगदी बिस्किटासारख्या छान खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आपलं दूधसुद्धा इथे तयार आहे. दूध मी मगाशीच बंद करून ठेवला होता गॅस, त्यामुळे खूप जास्त असं कडकडीत दूध नाही आहे. तर यामध्ये आता आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या घालायच्या आणि ह्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं आपण ह्यामध्ये मुरवत ठेवायच्या. म्हणजे ह्या अशा छान मस्त शंकरपाळ्या ह्या गोड दुधामध्ये मुरतात आणि त्याला एक वेगळं टेक्स्चर येतं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. दुधाला केशरमुळे इतका सुंदर रंग आलाय, स्वादसुद्धा खूप छान येतोय. आपली इथे खीर जी आहे ती खाण्यासाठी तयार आहे. देवाच्या नैवेद्यासाठी ही मी बनवली होती आणि तुमच्या